हॅलो फ्रेंड्स, तर नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. तर आज आम्ही आलो आहे Ramoji Film Cityला, जिथे सिनेमा सुरू होतो आणि रियालिटी संपते. होय, Ramoji Film City ही आहे Hyderabad मधली बेस्ट फिल्म सिटी आणि वर्ल्डमध्ये सर्वात मोठी फिल्म सिटी आहे ही. नक्की व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, खूप इंटरेस्टिंग असा व्हिडिओ आहे आणि मजेशीर आहे, तुम्हाला नक्की आवडणार आहे. सर्व माहिती सांगितलेली आहे, इथे तिकीट किती आहे काय, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा. तर आता आपण पोचलेलो आहोत तिकीट काउंटरजवळ. तर बघू शकता खूप सकाळी सकाळीच गर्दी आहे. आम्ही 8 वाजता पोहोचलेलो होतो. तर म्हटले चला फौजींसाठी थोडंफार काहीतरी फ्री तर असेलच. तर विचारपूस केली तिथे, तर आम्हाला फौजी फॅमिलीसाठी थोडं डिस्काउंट होतं. मग लगेच तिकीट काढायला घेतलं. असे इथे आहेत 1900 रुपये तिकीट, तर फौजींसाठी होतं 1400 रुपये. आता रेट वाढलेला आहे. ज्यावेळेस आम्ही गेलेलो त्यावेळेस होतं 1750 रुपये आणि हे फौजींसाठी होतं 1400 रुपये. तर चला थोडाफार डिस्काउंट तर भेटला. आणि इथे तुम्ही म्हणू शकतात की आमची मुले लहान आहेत तर ह्यांचं तिकीट नाही घेणार, तर इथे असं नसतं. इथे आपल्या उंचीनुसार तिकीटं घेतली जातात. लहान मुलांचं पण म्हणजे काही ठिकाणी असतं ना, मुलं असतात 5 वर्षाची आणि सांगतात 3 वर्षाची, तर इथे अशी सिस्टीम नाही आहे. तिकीट कंपल्सरी आहे पुढे, कारण भरपूर चेकिंग वगैरे होत असते तिकीटं घेतल्यानंतर आणि पुढे भरपूर चेकिंग करतात. खरंच तुम्ही तिकीट घेतलं की नाही, 1-2 वेळा आपली पूर्ण चेकिंग केली जाते. जातानीच आपल्याला इथे नाश्ता वगैरे करायला आहे. जर आपल्याला नाश्ता करायचा असेल तर कमी रेट आहे, एवढं काही नाही. पण पुढे आतमध्ये ज्यावेळेस आपण जातो तिकडे रेट भरपूर जास्त आहे. तर नाश्ता करायचा असेल तर इथे स्टार्टिंगलाच नाश्ता वगैरे करून घ्यायचा. आणि आता आपण बघू शकतो पोहोचलो आहोत. Welcome to Ramoji Film City. आपले तिकीटं घेतले, बघू शकता आपल्याला भेटलेले होते ही 1297, म्हणजे 1300ला एक, आणि मुलांचे पण तेवढेच होते. बघू शकता तुम्ही इथे हाईटनुसार तिकीटं घेतले जातात. पुन्हा एकदा सांगते, हाईटनुसार तिकीट देतात आपल्याला. तर आता आम्ही पोहोचलो आहोत इथे. पुन्हा आपली चेकिंग वगैरे झाली. तिकीट काढताना असं वाटत होतं बस आता मूव्हीमध्ये एंट्री पक्की ती आपलीच, पण रेट बघितल्यावर मूव्ही नाही फुल थ्रिलर आहे असं वाटलं. <laughs> खूप मस्त आहे बघायला, नक्की यावा आणि व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा हा. तर आता यांच्याच बस वगैरे असतात. ही मला म्हणजे इथे आल्यानंतर ही त्यांची जी काही स्कीम आहे ही खूप छान वाटली. जसं की प्रत्येक नाही का जिथे पण पॉईंट आहेत आपल्याला बस घेऊन जाते, मग ते आपण बघायचं. आधी आपल्याला अशा बस असतात व्हाईट आणि मग नंतर पुढे ह्या रेड कलरच्या बस आहेत. तर मग प्रत्येक आपण बसायचं, बघू शकता प्रत्येकाला जागा वगैरे व्यवस्थित जागा वगैरे दिलेली असते. सर्व काही घाई गडबडीत करायची गरज नाही, एकदम आरामशीर आपलं बघून होतं आणि दिवस कमी पडेल एवढं इथे बघण्यासारखं आहे. गेटमधून आत गेल्यावर कळतं इथे प्रत्येक माणूस ॲक्टर आहे आणि आम्ही फ्री एक्सट्रेस्ट. <laughs> तर आता आपण पोचलेलो आहोत, बघू शकता. लगेचच आतमध्ये गेल्यानंतर म्हणजे तिथनं लांब आहे गेट, तिकीट काउंटरपासून पुढे रामोजी फिल्म सिटीचं जे काही त्यांचा जो काही एरिया आहे तो बराचसा आतमध्ये आहे पुढे, त्यामुळे त्यांनी बस सुविधा ठेवलेली आहे खूप छान. आणि आपण आता तिथे पोचलेलो आहोत, बघू शकता. बघूनच इतकं भारी वाटतंय ना. इथे एक सोबत प्रोजेक्ट पण आहे म्हणे, नाव भारी, पण आम्ही गेलो फोटो ट्रेनिंगसाठी. बघू शकता तुम्ही, इतकं मस्त आहे ना आणि इतकं बघण्यासारखे आहे खरंच. आणि इथे ह्या ज्या काही लाल बस दिसतात ती प्रवास पुढचा आपला त्या लाल बसनी आहे. आणि हे सगळं आधी आपल्याला रामोजी फिल्म सिटीच्या आतमध्ये जाण्याचं सर्व काही बाहेरचा एरिया आहे. आतमध्ये इतके म्हणजे वेगवेगळे फिल्म्स वगैरे तिथे शो केलेले आहेत आणि प्रत्येक पिक्चरचं इथे शूटिंग झालेलं आहे. मग आम्ही इथे welcome होतं आपलं मस्त, याच्यासोबत थोडं एन्जॉय केलं. फौजी पण म्हणे चल आपण फोटो काढूयात, मग मुलांनी आणि त्यांनी काढला. श्रीला सांगत होते पण श्री काही गेला नाही, मग ह्या दोघांनी काढलं. नंतर मग आम्ही ह्याच्यासोबत एक फोटो काढून घेतला, तेवढीच आठवण. चला पुढे बघूयात आता अजून काय आहे. आता आपण गेलेलो आहोत एकदम गेटच्या जवळ. इथून पण गेटमध्ये पण पुढे गेल्यानंतर एवढं काही बघायला आहे ना, म्हणजे दिवस कमी पडतो बघायला, इतकं बघण्यासारखं आहे. आपण बघून बघून थकून जाणार, पण जे काही खूप लोकं येतात ना, खूप लांबून लांबून लोकं येतात, ते नाही थकत. <laughs> आता बघू शकतो आपण पोचलेलो आहोत आणि इथे होणार आहे आपल्यासाठी welcome dance. आता इथे मस्त असा रॉयल welcome Ramoji film सिटीमध्ये एंट्री करताच समोर थेट welcome dance होतो. बघू शकता की नाचा असं की आमचा व्हिडिओ शूट कमी आणि डोकं हलवणं जास्त सुरू.
అందంగా, అద్భుతంగా, రమ్యంగా, రమణీయంగా, అంగరంగ వైభవంగా స్వాగతం పలుకుతోంది ఈ Ramoji Film City.
एक क्षण वाटलं आपण टुरिस्ट आहोत की हिरोची एंट्री चालू आहे. बघू शकता तुम्ही आता इथे लवकरच डान्स सुरू होणार आहे आणि इतकं मस्त हे welcome करतात ना, खूप भारी वाटतं.
ఓ దృశ్యం రమణీయం, ఓ దృశ్యం కమనీయం, అడుగడుగున ఓ కళాకృతి.
सकाळी सकाळी लवकर जायचं आणि पूर्ण दिवसभर Ramoji Film City बघून घ्यायची.
అదే Ramoji Film City ప్రత్యేకత. ప్రకృతి మెడలో భారమై, సందర్శకుల పాలిట వరమై, దివిలు
As a child. Be our kings and queens of the day as you enter the fort of Eureka of the great Indian Empire.
बॅकग्राऊंडला full palace look, समोर dance आणि आम्ही mobile camera on करून director mode on.
Await the opening of a magical day and discover.
हा तर फक्त welcome trailer होता, पुढे अजून सेट्स, मस्ती आणि फुल रामोजी सिटीचं इथे जे काही शूटिंग्स वगैरे केलेलं आहे ते सर्व काही बाकी आहे. हे सगळं आहे फक्त part 1मध्ये. पुढच्या भागात तर अजून जास्त मजा येणार आहे. नक्की तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघत राहा. अजून आपल्याला पुढे काय काय बघायला भेटते बघू शकता तुम्ही, किती गर्दी आहे आणि इतके लांबून लांबून लोक येतात ना बघायला. बघू शकता खूप मस्त आहे बघण्यासारखं, सर्व एकदम असं व्यवस्थित केलेलं आहे, त्यामुळेच इथे रेट पण तिकिटाचे भरपूर आहे. आणि इथे रोजचे कितीतरी फिल्म वगैरे शूट होतात. जसे आपण म्हणतो ना, जसे एका ठिकाणी जेल, एकाच ठिकाणी दवाखाना, असं सगळं पुढे दाखवलेलं आहे. तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघत राहा नक्की. तर आता आपण आतमध्ये एंट्री केलेली आहे, बघू शकता.
अजून पुढे खूप सरप्राईज आहेत. हा सरप्राईज इथेच संपत नाही आहेत, कारण पुढे आहे 3D painting project, जे पाहिल्यावर डोळ्यांवर तर विश्वासच बसत नाही. चला आता आपण जाऊया तिथे आतमध्ये. खरंच एवढं छान ही 3D painting आहे ना, इथे 100 रुपये तिकीट घेतात पुन्हा आपलं, आणि डोळ्यांवरती विश्वासच बसत नाही की हे 3D पेंटिंगचं प्रोजेक्ट आहे. चित्र नाही तर जणू तुम्ही त्या सीनचा भाग झालात. फोटो काढताना वाटतं हे खरंच पेंटिंग आहे का? बघू शकता तुम्ही, इतकं छान असं हे 3D painting वगैरे केलेलं आहे यांनी आणि मस्त आहे. तर आणि आतमध्ये आपल्याला एक अजून मस्त असं अनुभव अनुभवायला भेटतो की HD, आणि त्याचं पण ते फ्रीमध्ये आपल्याला त्याचं जे काही व्हिडिओ आपण काढू ना ते फ्रीमध्ये ते आपल्या फोनवरती पाठवत असतात. नक्कीच तुम्ही Ramoji Film City ला गेलात ना तर नक्की तिथे जा आणि तुम्ही पण त्या प्राण्यांसोबत तिथे मस्त असा व्हिडिओ काढा. पुढे मी व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे की कसं HD video काढतात आणि खूप छान वाटतं. हे बघू शकता तुम्ही, एकदम इतकं आकर्षित वाटतंय ना, जणू काही असं वाटतं हुबेहूब हे ना एकदम जिवंत चित्र आहेत की काय असं वाटतंय. आणि हे सगळं तर पार्ट 1मध्ये थोडक्यात सांगितलं आहे, पण पुढे अजून खूप हेवी एक्सपिरियन्स येणार आहेत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा आणि फौजी लाईफ जवळून बघायची असेल तर फॉलो नक्की करा. पार्ट 2मध्ये आपण याच्या पुढचं नक्कीच दाखवणार आहे व्हिडिओमध्ये, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आम्ही तिथे अनुभवलेला हा एक आमचा थरारक अनुभव आहे, तो पण तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि तुम्ही पण जर आलात ना Ramoji Film City ला तर नक्कीच इथे जा आणि हा अनुभव घ्या, खूपच भारी वाटतं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. पुन्हा नेक्स्ट पार्टमध्ये भेटूया. Bye bye.
हा आहे part 1 of Ramoji Film City वाट बघा, लवकरच तो पण टाकेल, अपलोड करेल. तोपर्यंत बाय, भेटायला.
किती क्यूट.